निघाले निघाले निघाले, चोर निघाले, दरोडेखोर निघाले, खंडणीखोर निघाले, भ्रष्टाचारी निघाले, अत्याचारी निघाले, बलात्कारी निघाले, नगरसेवक निघाले. आधी उमेदवार होते, आता नगरसेवक झाले. आणि ही टोळधाड दरोडेखोरांची टोळी, अत्याचाऱ्यांची टोळी, लुटारूंची टोळी, ठग पेंढारी निघाले, महापालिकेपर्यंत पोहोचले, महापालिकेत आले, निन्या पदांवर बसले, निन्याळी पद गिळंकृत केली, काबीज केली. आणि गेले काही वर्ष महापालिका नव्हती, त्यामुळे वाख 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 वाखलेले आहेत सगळे, उपाशी आहे. असं झालंय, कधी जातो आणि किती खातो, कधी जातो आणि किती खातो, कधी एकदा त्या महापालिकेत जातो. जाण्यासाठी पण काय काय केलंय, 50 लाख, 1 करोड, 3 करोड, 5 करोड. अरे एकाने तर वॉर्डमध्ये रेकॉर्ड मोडलं 40 करोड. आता हे 40 करोड हा वसूल कोणाकडून करणार? तुमच्याकडून करणार, आमच्याकडून करणार, आपल्याकडून करणार. महापालिकेवर डल्ला टाकणार, दरोडा टाकणार, चोरी करणार, पाकिटमारी करत नाही. हा मित्रांनो, हे सगळं बोलत असताना एक संविधानिक इशारा देणं आवश्यक असतं, जो माझ्या वकिलांचा सल्ला आहे त्याप्रमाणे मी देतो की संविधानिक इशारा असा आहे की मी बहुसंख्य असा शब्द वापरतो आहे, सर्व असा नाही. त्यामुळे सन्माननीय जे सज्जन असतील, जे तत्वनिष्ठ असतील, जे सत्वनिष्ठ असतील, अशांना माझी ही आजची टीका लागू होत नाही, याची कृपया त्यांनी दखल घ्यावी आणि सुरक्षित सुखरूप महसूस करावं. पण जे असे असतील त्यांना मी त्यांना उद्देशून बोलतोय हे देखील त्यांनी लक्षात घ्यावं. अरे नव्हते, कुठे 2 वर्ष नव्हते, कुठे 3 वर्ष नव्हते, कुठे 5 वर्ष नव्हते, अरे एका ठिकाणी तर म्हणे 7 वर्ष नव्हते. काय फरक पडला आपल्याला? सॉरी, हा शब्द वापरला म्हणून बदलून टाकू आपण. काय आपल्याला शष्प फरक पडला? जाऊ दे, हा पण बदलून टाकू. काय आपल्याला फरक पडला? चला सोपं साधं सुटसुटीत करून टाकू. काय आपल्याला फरक पडला? काय बिघडलं आपला? महापालिका महापालिकेचे कामं करत होते, कचरा उचलणारे कचरा करत होते, रस्ता उचलत होते, रस्ता साफ करणारे रस्ते साफ करत होते, रस्ते बनवणारे रस्ते बनवत होते, भवनं तयार होती, प्रकल्प तयार होत होते, उद्घाटन होत होती, मंत्री पालकमंत्री जबाबदारी घेत होते. काय फरक पडला? अरे नसते आले म्हणून. आता तर गंमत अशी झाली की अनेक लोक म्हणतात कशाला हे लुटारू दरोडेखोर आणलेत परत, कशाला आम्हाला त्रास. अरे अधिकारी खात होते की नाही? खात होते. कर्मचारी खात होते की नाही? खात होते. आयुक्त लोक खात होते की नाही? खात होते. उपायुक्त, ॲडिशनल आयुक्त खात होते की नाही? वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी खात होते. पण पदाधिकारी खात नसल्यामुळे खाण्याचं प्रमाण कमी होतं. दिघे साहेब सांगून गेले होते 40%, 20 वर्षापूर्वीची गोष्ट. आता 100 रुपये 60 रुपये खातात. त्या 60 रुपयामधले 15 ते 20 रुपये अधिकाऱ्यांचे असतात, बाकी आमच्या तथाकथित लोकप्रतिनिधी नगरसेवकांचे असतात. अरे बाबा, हो का नाही? ते वाचत होते.
कॉन्ट्रॅक्टर खुश होते. याचं कारण त्यांना डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट मिळत होती. एक अधिकाऱ्याला पटवला, मंत्र्याला पटवला, तिथल्या लोकल याला पटवला, संपला विषय. 25ची टोळी, 50ची टोळी, 100ची टोळी, 150ची टोळी, 200ची टोळी, अशा टोळ्याच्या टोळ्याच्या टोळ्या आधाशी. नरभक्षक वाघाला जसं तोंडाला रक्त लागलं की तो माणसं मारत सुटतो, तशी शहरं मारत सुटलेले हे शहरभक्षक, नगरभक्षक. हा, नगरसेवक नाही, नगरभक्षक. अपवाद वगळता. ओ हो, परत ते पुन्हा पुन्हा बरं का, अपवाद वगळता. ते नव्हते म्हणून काही बिघडलं नव्हतं. आता आले म्हणजे त्यांची टक्केवारी आली. त्यांनी निवडणुकीत केलेला खर्च नाही वसूल करून उपयोग बाबा. जो स्कूटरवरून येतोय त्याला वर्षाअखेरला फॉर्च्युनर पाहिजे, जो फॉर्च्युनरमधून ऑलरेडी येतोय त्याला 2 कोटी 2.5 कोटीची गाडी पाहिजे, त्यांना बंगले पाहिजे, त्यांना फार्म हाऊस पाहिजे, त्यांच्या पोराबाळांच्या अंगावर किलो किलोनी दागिने पाहिजेत, आणि ज्यांच्याकडे आहेत त्यांना ते चौपट करायचे, पासपोर्ट करायचे. हो, मग कुठून? महापालिकेत येणार कुठून सगळं? महापालिकेतून. बजेट कशी आहेत? हजारो कोटी रुपयांची बजेट आहेत. अरे जर तो यशवंत जाधव ओपनली सांगतो की मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणून मी 9,000 कोटी दिले, आणि त्याच्यावर मी जेव्हा सांगितलं माझ्या मित्राला की अरे तू तर जाहीरपणे म्हणाला मी 9,000 कोटी रुपये दिले, त्याच्यावर ईडीबीडीची धाडवीड पडली होती ना तो विरोधी पक्षात असताना, तर तो म्हणाला काय उपकार केले 9,000 कोटी दिले, त्यांनी स्वतः 25,000 कोटी खाल्ले. हा हा, क्या बात है, क्या कॉम्पिटिशन है यार, वाव. त्यांनी 9,000 दिले तर म्हणे त्यांनी 27-25 हजार कोटी खाल्ले. मनोहर जोशींच्या बाबतीत पण हे घडलं होतं. मनोहर जोशींनी दावा केला होता की मी 12,000 कोटी पोहोचवले, त्याच्यावर त्यांच्यावर आरोप केला गेला, प्रतिआरोप कुणी केला, कुठून केला, you can understand, guess की तुम्ही तर 30,000 कोटी खाल्ले. ये बात है, ये बात है. तर आतापर्यंत असं होत होतं की नगरसेवक नाही म्हणून आपलं काही बिघडत नव्हतं. आता बिघडायला सुरुवात होणार. आता तुमच्या इथे गटरासाठी कुदळ मारली पहिली कॉन्ट्रॅक्टरनी, मारायच्या आधीच त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं की त्याच्या दारात नगरसेवक हजार, माझ्या एरियात काम करताय, माझ्या नगरसेवक निधीतून तुला काम हवं असेल तर 40-50% मला पाहिजे. त्याला देईपर्यंत त्याचे कार्यकर्ते, गल्लीतले गुंड, टोळीवाले, छोट्या मोठ्या पक्षांचे लोक, त्यांना इतके दिले, आम्हाला इतके. तुम्हाला माहिती आहे ना की एका बिल्डरने मला सांगितलं होतं, तो म्हणाला काय होतं की आम्ही गवळी टोळीला समजा जर पैसे दिले तर गवळी टोळीवाले ते पैसे घेऊन गप्पा नाही बसत. ते दाऊद टोळीला म्हणा, शकील टोळीला म्हणा, राजन टोळीला म्हणा, किंवा याला गोल्डन गँगला म्हणा, सिल्वर गँगला म्हणा, कॉपर गँगला, त्यांना कळवतात आम्हाला एवढे मिळाले, तुम्हाला मिळाले का? या इलेक्शनमध्ये तो पत्रकारांनी पण असं केलं, अरे मला एवढे मिळाले आमच्या नेत्याकडून, तुला मिळाले का? मग तो लगेच त्याच्याकडे जायचा, तुम्ही त्याला एवढे दिले, आमच्याकडे नाही आले, मारू का तुमची?
सेम. मग लगेच सगळं ते येणार, मग नगरसेवक दारात उभा राहणार. मग आता इतके कसं होतं, हे उपाशी तापाशी बकासुर सगळे भुकेलेले आता असे आदाशासारखे तुटून पडणार आहेत आपल्या महापालिकांवर. महापालिका म्हणजे तो ते बकासुराला रोज एक बळी द्यायला लागायचं, तसं रोज एक ठराव यांना बळी द्यायला लागणार आहे. आणि यांचे उत्सव सण जरा डाऊन होते ना मधल्या काळामध्ये, स्वतःच्या खिशात हात घालून नाही ना काढत कोणी, दुसऱ्याच्या खिशात हात घालून महापालिकेच्या जीवावर आईच्या जीवावर बायची उतार. त्यामुळे काय होत होतं, आता बघा नगरसेवक छातीवर बंदुका टेकायला सुरुवात होणार तिकडे तिकडे. बंदुका टेकायची गरज नाही, बोट ठेवणार, मी नगरसेवक आहे या एरियाचा, ही तुझी गॅलरी अनधिकृत आहे, ही तुझी भिंत अनधिकृत आहे. आता मला माहिती यांच्यावर स्वामी, यांचे बाईकवाले सकाळी रोज बाहेर पडतात नगरसेवकांचे, बऱ्याचशा बऱ्याचशा सगळ्या नाही, बऱ्याचशा बहुसंख्य, आणि बाईकवरून फिरता फिरता ते नोंदी घेतात, इथे गॅलरीचं बांधकाम चालू आहे, इथे गॅलरी बांधलेली आहे, इथे ॲडिशनल अमुक संडास बांधला आहे, इथे काय अमुक चालू आहे. आणि ते त्याच्याकडे नेऊन दिलं की तो एक तक्रार तयार करतो नगरसेवक महापालिकेच्या नावाने. त्या तक्रारी मूळ तक्रार पाठवत नाही, आधी कॉपी पाठवतो ज्या बिल्डरनी म्हणा किंवा घरमालकाने काय केलं असेल त्याला, आणि सांगतो इतके पाठव, नाही ती तक्रार करतो. आणि बाहेर उभा राहून नगरसेवक म्हणून मी तोडून पण घेईन तुझं. हाहाकार हाहाकार मारणार आहे आता. बरं आहे, 2-5 वर्ष जरा सुखात होतात नगरसेवक म्हणून तुम्ही तुम्हाला कोणी धमक्या द्यायला येत नव्हता. आता ढुंगणाखाली आली ना पद, आली ना खुर्ची, त्या खुर्चीची मिरची झोमणार कोणाला? तुम्हाला, आम्हाला, आपल्याला. लोकशाही आहे. Accept it, if it is inevitable, enjoy. धन्यवाद.